नवसंकेत न्यूज, ताज्या बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
नमस्कार, नवसंकेत न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज येथे तात्यासाहेब हराळे यांच्या घरी एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आला. आज परिसरातील सर्व महिलांनी एकत्र येऊन त्यांच्या देशी गायीचे डोहाळे जेवण संपन्न केले. या डोहाळे जेवणामध्ये हिंदू परंपरेनुसार आवश्यक असणाऱ्या सर्व गोष्टी करण्यात आल्या. यामध्ये गायीची पूजा, ओटी भरण, त्याच पद्धतीने महिलांना बोलवून भोजनाचा कार्यक्रमसुद्धा अशा वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाची चर्चा कुंभोज परिसरात होत असून सध्या कुंभोज परिसरात हा चर्चेचा विषय बनलेला आहे. नवसंकेत न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.